श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. मी सुद्धा खूप ठीक आहे. आता तब्येत एकदम बरी आहे आणि तुमच्या सगळ्यांचे मनापासून धन्यवाद की तुम्ही मला विचारलंय की तब्येतीबद्दल एवढी काळजी घेतलीत, माझ्या व्हिडिओला इतकं प्रेम देत आहात, त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद मागते. अजूनही कोणी चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईबचं बटन दाबा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि ऑलवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझा येणारा नवीन व्हिडिओ प्रत्येक बघायला मिळेल. आता काल जे मी एक पूजा पाकिटचं बोलले होते ते तुम्हाला संध्याकाळी मी दाखवणार आहे. ज्यांना ज्यांना बुक करायचे त्यांनी त्यांनी संध्याकाळी ते बुक करू शकता. आता आजचा व्हिडिओ आहे 31 मार्च. सगळ्यांच्या लक्षात आला असेल, 31 मार्च स्वामी भक्तांची दिवाळी, स्वामी भक्तांचा दसरा, स्वामी भक्तांचा पाडवा आणि स्वामी भक्तांचे सगळे सण म्हणजे स्वामी भक्तांचा प्रकट दिन. हा जो सोहळा आहे तो आपल्यासाठी इतका अमूल्य, इतका अनमोल आहे की आपण या दिवसाची वर्षभर वाट बघत असतो. कोणाला अक्कलकोटमध्ये जाण्याची घाई असते, कोणाला दत्त मंदिरात जाण्याची घाई असते, म्हणजे उत्सुकता असते, तर कोणाला घरीच पूजा करण्याची उत्सुकता असते. आता या मागच्या वर्षी मी प्रकट दिनाला अक्कलकोटमध्ये होते, पण यावेळेस योग येईल नाही येईल मला माहीत नाही. गेले तर मी तिथले दर्शन तुम्हाला अवश्य घडवणार. सगळी मर्जी स्वामींची आहे आणि नाही तरी घरातली पूजा तरी अवश्य दाखवणार. आता स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन कसा साजरा करावा, त्यांना अभिषेक कसा करावा आणि या दिवशी मूर्ती असेल किंवा फोटो असेल तरी काय सेवा आणि काय पूजा कराव्यात हेच मी तुम्हाला सांगणार आहे. आता बरेच माझे भक्त, स्वामी भक्त, ताई दादा असे आहेत ज्यांना 21 दिवसाच्या, 11 दिवसाच्या सेवा करणं शक्य झालं नाहीये. त्यांनी काही काळजी करू नका, फक्त स्वामी समर्थ प्रकट दिनाला आणि नित्यसेवा एवढं नाही चुकवलं ना तुम्हाला कुठलीही सेवा एकदम करण्याची गरज नाही. कारण आपल्या महाराजांना सर्वप्रथम स्त्रियांनी संसार, परत पुरुषांनी बाहेरचं काम हे सगळं बघून मुलाबाळांना सांभाळून मग त्यांच्यासाठी वेळ दिलेला महाराजांना सुद्धा आवडतो. इकडे आपलं मूल रडत आहे, इकडे आपल्या मुलांचा डबा द्यायचा आहे, पती ऑफिसला निघाला आहे आणि आपण देवापुढे बसलो आहोत, हे महाराजांना आवडेल का? तर नाही आवडणार. त्यामुळे जर तुम्ही कामात मग्न असाल दिवसातले 20 तास, 10 तास, तर तुम्ही काळजी करू नका, महाराज तुमच्या कामातलेच देव आहेत असं समजा. फक्त प्रकट दिना दिवशी मात्र थोडासा वेळ काढा, कारण तेवढं तरी आपण केलंच पाहिजे असं मला वाटतं. प्रकट दिना दिवशी सगळ्यात आधी सगळ्यांनी लवकर उठायचं आहे. प्रकट दिन येत आहे 31 तारखेला, तर किमान शनिवारपासून म्हणजे 8 तारखेपासून, सॉरी 8च म्हणते, 30, 31, 29 आज आहे. हा बघा, 28 शुक्रवारी अमावस्या येते. 28 तारखेपासून तुम्ही घरामध्ये नॉनव्हेज खाऊ नका. 28, 29, 30, 31 हे दिवस पाळा. हे शक्य नाहीये, किमान 30 तारीख गुढीपाडवा कुणीही घरात नॉनव्हेज करू नका, गोडाचं जेवण करा, कारण दुसऱ्याच दिवशी प्रकट दिन येत आहे. हा एक छोटासा नियम पाळा तुम्ही, तुमच्यासाठीच तो चांगला असणार आहे. सकाळी लवकर उठायचं आहे, सोमवार आहे त्यामुळं केस धुण्यास हरकत नाही. केस धुवावेत, उंबऱ्याचे लेपन करावे, दरवाजामध्ये दिवसभर त्या दिवशी एक दिवा प्रज्वलित करावा. जसं जसं त्यातलं तेल संपेल तसं तसं त्यात तेल घालावं, तुळशीला पाणी घालावं, तुळशीला दिवा लावावा, सगळ्या देवांची पूजा करून घ्यावी, फुलं वाहून घ्यावी, धूप दीप अगरबत्ती सगळं करून घ्यावं आणि त्यानंतर महाराजांना तामणामध्ये घ्यावं. आता आधी मी मूर्तीची पूजा सांगते आणि मग मी फोटोची पूजा सांगते. महाराजांची मूर्ती बरोबर तामणात मध्यभागी ठेवायची आहे आणि त्यानंतर एक पाण्याचा तांब्या घ्यायचा आहे आणि एका भांड्यामध्ये पंचामृत करायचं आहे आणि पुन्हा एक पाण्याचा तांब्या भरून घ्यायचा आहे. असे 3 तांबे आणि 2 तांबे आणि एक भांडं तुम्हाला भरून घ्यायचं आहे. पंचामृत कसं करायचं तर दूध, दही, मध, साखर आणि तूप या 5 वस्तूंचं पंचामृत करायचं. अर्ध भांड कोमट दूध घ्यायचं, 1 चमचा मध, अर्धा चमचा तूप, 1 चमचा साखर आणि दही, एवढं सगळं एक एक चमचा घालायचं, ते हलवायचं, झालं पंचामृत तयार. त्यानंतर स्वामींची मूर्ती म्हणजे महाराजांची मूर्ती छोटी असो मोठी असो जी कोणती आहे तुमच्याकडे ती ताटामध्ये घ्यायची. भरपूर मोठं ताट खाली घ्यायचं कारण अभिषेक होईपर्यंत आपल्याला मूर्ती उचलायची नाहीये. आता अभिषेक करताना खूप जणांना प्रश्न पडतो की आम्हाला काही नाही वाचता येत पुरुष सूक्त किंवा नाही म्हणता येत, मग आम्ही काय करायचं? तर सर्वप्रथम ज्यांना पुरुष सूक्त म्हणता येतं त्यांच्यासाठी सांगते की पुरुष सूक्त म्हणत अभिषेक करा. 11 वेळा पुरुष सूक्त म्हणत या दिवशी अभिषेक केल्याचे जास्त पुण्य तुम्हाला लाभेल. पण ठीक आहे, नाही जमत ना, युट्यूबला लावून देऊन जरी 11 वेळा पुरुष सूक्त म्हणत पाणी पंचामृत पाणी पंचामृत असं करत अभिषेक केला तरीही चालेल. वेळेचा अभाव आहे, चला नाही तुम्हाला जमत आहे, 21 वेळा पाण्याने अभिषेक करा, चमच्याने पाणी घालत संपूर्ण मूर्तीवर चरणांपासून डोक्यापर्यंत श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ किंवा ओम श्री स्वामी समर्थाय नमः ओम श्री स्वामी समर्थाय नमः या प्रकारे चरणांपासून डोक्यापर्यंत असं पाणी महाराजांच्या घालायचं आहे. हे झालं की 21 वेळा पंचामृताने ओम श्री स्वामी समर्थाय नमः ओम श्री स्वामी समर्थाय नमः हे झालं की 21 वेळा पुन्हा पाण्याने आणि मग पाण्यानं मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची. हे जे तीर्थ आहे ते सगळं तीर्थ एक एक चमचा घरातल्या प्रत्येकानं प्यायचं आणि बाकीचं कोणत्याही झाडाला घालून द्यायचं.
त्यानंतर महाराजांची मूर्ती स्वच्छ पुसायची. अगदी गणपती बसतो तसं डेकोरेशनही करू शकता, साध्या पद्धतीने करू शकता. मी साध्या पद्धतीनेच करणार आहे जास्त, कारण आपल्या घरामध्ये जागा नाहीये, दिशांचे प्रॉब्लेम येतात या घरामध्ये, त्यामुळे मी अगदी साध्या पद्धतीने करणार आहे. महाराजांना स्थानापन्न करा त्यांच्या जागेवर किंवा एक चौरंग मांडा, त्याच्यावर पिवळं वस्त्र अंतरा, खाली थोड्या अक्षता ठेवा आणि महाराजांना स्थानापन्न करा. महाराजांची मूर्ती उचलताना खालून अशी अलगद उचला, मध्ये वगैरे धरू नका. अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय असा जय जयकार करत मूर्ती उचलायची आहे. आणि त्यानंतर मूर्तीला तुम्हाला ह्याचं हिनाचं अत्तर लावून घ्यायचं आहे. हिनाचं अत्तर लावून झालं की तुमच्याकडे असेल तर जाणवं घालायचं आहे, नसेल तर ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालेल. वस्त्र घालायचे आहेत महाराजांना, तुमच्याकडे असतील तर वस्त्र घाला, कारण आपण जसे छान दिवाळीला कपडे घालतो तसे महाराजांनाही असावेत असं आपल्यालाही वाटतं, त्यामुळे छानपैकी वस्त्र घाला. महाराजांना वस्त्र घालून झाल्यानंतर पिवळ्या फुलांचा हार, चाफ्याची फुलं, गजरा, मोगऱ्याचा गजरा, जितकं सजवायचंय जितकं नटवायचंय महाराजांना तितकं नटवा. चंदनाचा टिळा लावा, छान उदबत्त्या, धूप दीप, जितके दिवे लावायचे या दिवशी दिवे लावा. म्हणजे इतकं प्रसन्न वातावरण करा घरातलं की म्हणजे महाराजांना वाटलं पाहिजे, अरे माझ्या भक्ताची माझ्यावर एवढी भक्ती आहे की मला यांच्या घरात वास केलाच पाहिजे. सगळं जुनं विसरून या दिवशी फक्त स्वामीमय व्हायचं आहे आपल्याला सगळ्यांना. या दिवशी कोणाबद्दलही मनात राग, द्वेष, तिरस्कार कुणा या दिवशी काहीच करायचं नाही. या दिवशी फक्त स्वामी आणि स्वामी आपले स्वामी. या दिवशी चुकूनही कांदा लसूण घरामध्ये ठेवायचा नाही. गुरुचरित्रात जसं लिहिलेलं आहे त्याचप्रमाणे महाराजांचं आणि दत्तांचं आहे, म्हणजे दत्तांचंच रूप महाराज आहेत, त्यामुळे महाराजांना देखील कांदा चालत नाही. पण काही ठिकाणी कांदा भजीचा नैवेद्य दाखवला जातो, तर त्या भक्तांना मी सांगते की ज्या जेवणाच्या पूर्ण थाळीत कांदा ठेवू नका, दुसऱ्या डिशमध्ये तो नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. या दिवशी तुम्ही पुरणाचा स्वयंपाक करू शकता किंवा मग खीर पुरी असं तुम्ही स्वयंपाक करू शकता. घेवड्याची भाजी महाराजांना, दत्त महाराजांना आवडायची, घेवड्याची भाजी तुम्ही करू शकता. बेसनाच्या लाडूचा नैवेद्य दाखवू शकता. अशा पद्धतीनं नैवेद्य वगैरे दाखवायचा आहे तुम्हाला. आणि सारामृताचे जर तुम्ही आतापर्यंत 21-11 दिवसाची कोणतीच सेवा केली नाहीये तर या दिवशी तुम्हाला किमान 1 वेळा पूर्ण सारामृत, 3 वेळा पूर्ण सारामृत, 5 वेळा पूर्ण सारामृत किंवा 7 वेळा पूर्ण सारामृत या 4 मधली एक सेवा तरी तुम्हाला या दिवशी करायचीच आहे. त्यानंतर हे सारामृत वाचून झाले की तुम्हाला कुठल्या वेळेत सेवा करायची, फक्त 12 ते 12:30 या वेळेत सोडून दिवसभरात कधीही करा.
तारक मंत्राचं 11 वेळा पठण करायचं, 2 वेळेस महाराजांची आणि दत्त महाराजांची आरती करायची, नैवेद्य दाखवायचा, नैवेद्यामध्ये तुळशीपत्र घालायला विसरायचे नाही आणि आरती जय जयकार करून महाराजांना त्रिवार मुजरा त्रिवार वंदन करायचे. महाराजांच्या पुढे एक नारळ ठेवायचा आणि त्यांना सांगायचे की माझ्या घरामध्ये सुख समृद्धी तुमचा वास राहू दे, तुम्ही कायम माझ्यावर कृपा आशीर्वाद देऊ दे असं महाराजांना नवस बोलायचा. आणि हा नारळ नंतर घरात प्रसाद म्हणून खाल्लात तरी चालेल किंवा एखाद्या मंदिरामध्ये दिलात तरीही चालेल. तर अशा पद्धतीने आपल्याला या दिवशी साजरा करायचा आहे. त्याचप्रमाणे या दिवशी 11 माळी जप <clears throat> 11 माळी जप तुम्हाला करायचाच आहे श्री स्वामी समर्थ महाराजांचा. पुन्हा तुम्हाला रोज नंतर फक्त नित्यसेवा केली तरी चालेल, पण तुम्हाला स्वामी समर्थ प्रकट दिना दिवशी या सेवा आणि अशा पद्धतीनं स्वामींना अभिषेक करायचा आहे. पहाटे 4 वाजल्यापासून जर पूजा केली तर बोलायलाच नको, खूप चांगली गोष्ट आहे. एक दिवस 4ला उठा आणि पहाटे ब्रह्ममुहूर्तावर महाराजांची पूजा करून बघा, साक्षात तुमच्याशी ते बोलल्याचा तुम्हाला जाणवेल. मलाही जाणवते जेव्हा मी 4ला पूजा करते, फार कमी वेळा असं होतं, पण जेव्हा जेव्हा मी आजपर्यंत पहाटे 4ला पूजा केलेली आहे महाराजांनी हाक मारल्याशिवाय राहिलेले नाहीत. त्यामुळे महाराजांचे अनुभव सांगता येणार नाहीत, इतके प्रत्येक भक्ताला येत असतात. फक्त त्याची दाखवण्याची पद्धती किंवा प्रत्येकाची सांगण्याची पद्धती वेगळी असते. आणि शक्यतो तुम्हाला सांगते, आपल्याला जर खूप मोठे काही अनुभव आले तर ते गुप्तच ठेवावेत, कारण त्यामुळं त्याच्यातली शक्ती नाहीशी होते असं म्हटलं जातं. म्हणून रोजचे अनुभव थोडे थोडे जे छोटे मोठे असतील ते तुम्ही तुमच्या मनात ठेवा. तुम्हाला माहिती ना तुम्हाला महाराजांचं हे आहे, बास तुमच्यापर्यंत ठेवा, कारण मग ते जास्त काळ टिकत नाही. म्हणून कायम शक्यतो अनुभव सांगा की सेवा करा वगैरे हे सगळ्यांना सांगायचं, पण आलेले अनुभव थोडेसे जपून सांगण्याचा प्रयत्न करा, असं माझं वैयक्तिक मत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. पुन्हा भेटेन. संध्याकाळचा व्हिडिओ बघायला विसरू नका संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.